नमस्कार. काही दिवसापूर्वी रक्षाताई खडसे फॅन क्लब असे एक फेसबुकवर पेज कोणीतरी सुरू केलेलं आहे, जे माझं ऑफिशियली पेज नाही आहे ना कोणत्या माझ्या कार्यकर्त्यांनी सुरू केलेलं आहे. हे कुठेतरी मला बदनाम करायसाठी हे पेज सुरू करण्यात आलेलं आहे. त्याच्यावर सगळ्या जसं की माझ्याकडनं चुकीच्या कमेंट टाकल्या जातं असं काहीतरी दाखवलं जात आहे आणि ते गिरीश काकांच्या विरोधात कुठेतरी टाकलं जात आहे, बाकीच्या नेत्यांच्या विरोधात टाकलं जात आहे, माझ्या विरोधात टाकलं जात आहे. पण कुठेही असं हे माझं अकाउंट नाही आहे. म्हणून कृपया करून जे कोणी अकाउंट चालवत असेल तर याने न्यूसन्स क्रिएट करणं बंद करावं. या संदर्भामध्ये मी IG साहेबांना सुद्धा, आपल्या SP साहेबांना सुद्धा तक्रारीचं पत्र दिलेलं आहे आणि त्यांना सांगितलेलं आहे की रीतसर या सगळ्या लोकांवर कारवाई करा. काही दिवसापूर्वी म्हणजे एक महिनापूर्वीपासून एक नमो सपोर्टर सुद्धा एक असंच त्याच मुलांनी केलेलं हे अकाउंट असेल, मला पूर्ण खात्री आहे की तसं एक अकाउंट त्यांनी सुरू केलं होतं आणि माझ्यावर पूर्ण त्यांनी ताशेरे ओढले होते, मला कसं बदनाम करता येईल अशा पद्धतीच्या कमेंट त्याच्यावर टाकल्या जात होत्या. आणि आज सुद्धा सकाळपासनं की माझ्या आणि गिरीश भाऊमध्ये कशा भानगडी लावता येतील या अनुषंगाने ते सगळे कमेंट टाकल्या जात आहे. म्हणून कृपया करून जे कोणी करत असेल तत्काळ थांबवा, कारण की जे जे कमेंट टाकते यांची सखोल चौकशी करून त्यांच्यावर मी त्यांना शिक्षा दिल्याशिवाय मी राहणार नाही. म्हणून प्लीज एक वेळ आपल्याला सगळ्यांना विनंती करते की ह्या कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता, कारण की गिरीश भाऊ किंवा आदरणीय देवेंद्रजी असतील, बावनकुळे साहेब असतील, हे आमचे नेते आहे. संघटनेने जो आदेश दिला आहे त्या अनुषंगाने आम्हाला सगळ्यांना काम करायचं आहे.